नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपलं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या तिसऱ्या म्हणजेच बुध ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मिथुन राशीच्या या मे 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य अर्थातच आपण नेहमीप्रमाणे पाहतो तसेच चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या भविष्याबद्दलच्या ज्या ज्या काही माहितीची ही संकल्पना आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळणार, आपल्या दशा महादशानुसार आपल्याला अनुभवायला मिळणार. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य तथ्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतीलच आणि म्हणूनच आपण करू शकाल या महिन्याचं सुंदर परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत या संपूर्ण महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. त्यामुळे कुठल्या दिवशी काय करायचे आणि काय टाळायचं याची खूप सुंदर माहिती मिळेल. अर्थात आपल्या चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या विषयांचे व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो, अवश्य ते व्हिडिओ सुद्धा पहा, फार महत्त्वाचे असतात. हा मे महिना आपल्या राशीसाठी राहणार आहे महत्त्वाचा, कारण या मे महिन्यामध्ये राहू, केतू, गुरु हे तिन्ही दिग्गज ग्रह आपली राशी आणि स्थाने परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे थोड्या थोड्या अंतराने अचानकपणे बदल होताना दिसते. तर आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध हा तर चक्क या महिन्यात 3 वेळा राशी परिवर्तन करणार आहे. 6 मे पर्यंत बुध ग्रह कर्मस्थानातून म्हणजे 10व्या घरातून, त्यानंतर 23 मे नंतर लाभस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. यावेळी 14 मे पर्यंत शुभ असा बुध आदित्य योग सुद्धा होतो आहे, कारण रवी ग्रह सुद्धा याच लाभस्थानामध्ये त्याच्या उच्च राशीमधून गोचर भ्रमण करत असणार आहे. या लाभस्थानातील शुभ अशा बुध आदित्य योगामुळे महत्वाची सरकारी कामं, महत्वाच्या कागदपत्रांची कामं यशस्वीपणे पार पडायला मदत होईल जर आपण त्या संदर्भात काम करता येतं. तर जी मंडळी सरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना या काळामध्ये कामाच्या अनुषंगाने विशेष लाभाचे योग अनुभवायला मिळतील. पदप्रतिष्ठा, मानसन्मान वाढेल. सरकारी उच्च अधिकारी, राजकारणी यांच्या नवीन ओळखी होतील, ज्याचा लाभ आपल्या कामाच्या वाढीमध्ये होताना दिसेल. नोकरदार मंडळींना प्रमोशन, पगारवाढ, मनासारख्या ठिकाणी होणारी बदली याचे सुंदर योग, फायद्याचे योग या काळात दिसत आहेत. विशेष करून जी मंडळी योग, medical, gym, physical fitness, gym training किंवा trainer, yoga teacher, trainer, medical representative, marketing ॲडव्हर्टिजमेंट, त्याचप्रमाणे HR, travels and tourism, publication अशा क्षेत्राशी संबंधित कार्यरत आहेत आणि तसेच क्षेत्र म्हणजे सोशल मीडिया, इव्हेंट मॅनेजमेंट या मंडळींना या योगाचा लाभ अधिक प्रमाणामध्ये घेता येईल. नवीन कामं मिळवणं, नवीन संधी मिळवणं, कामात गती आणि प्रगतीची साधने ही साधायला मदत मिळेल. तर कामातून आर्थिक लाभ सुद्धा खूप चांगले मिळतील. सर्वात महत्त्वाचा लाभ म्हणजे कार्यातील नावलौकिक वाढायला मदत मिळेल. या संदर्भात सुंदर लाभ आपल्याला मिळेल. आपल्या कार्याच्या संदर्भातली माउथ पब्लिसिटी या काळात चांगली वाढेल. आपल्याविषयी व आपल्या कामाविषयी तेव्हा अवश्य याचा लाभ घ्या. 29 मार्च रोजी स्थान आणि राशी बदल होऊन आलेला कर्मस्थानातला शनी आपल्या व्यावसायिक प्रगतीची दिशा चांगल्या अर्थाने बदलायला मदत करेल. आणि म्हणूनच जी मंडळी व्यवसाय करतायत त्यांनी आपल्या व्यवसायाचे किंवा एखाद्या प्रॉडक्टचे मार्केटिंग करणं, लोकांपर्यंत आपलं प्रॉडक्ट, आपला व्यवसाय पोहोचवणं, त्यासाठीचे प्रयत्न या महिन्यात अवश्य करावेत किंवा सुरुवात करावी. व्यवसाय वाढीला याचा चांगला लाभ मिळेल, कारण 14 मे नंतर आपल्या राशीमध्ये प्रत्यक्ष लाभ आणि यश मिळवून देणारे गुरु महाराज येत आहेत पुढील वर्षभरासाठी. आणि त्याचमुळे यशाची सुरुवात करून देणारा हा मे महिना आपल्यासाठी विशेष खास ठरतो आहे, राहणार आहे. ज्यांच्या मनामध्ये नवीन काही करण्याचा जोश, उत्साह आहे त्यांनी या महिन्यापासून आपल्या मनातील कार्याच्या अनुषंगाने आपल्या कार्याची रचना, नियोजन, प्लॅनिंग तयार करायला सुरुवात करू शकता अगदी महिन्याच्या सुरुवातीपासून. विद्यार्थ्यांना 14 मे नंतर बदलणाऱ्या गुरुग्रहाचा लाभ विद्या अभ्यासातील प्रगतीसाठी, परीक्षेतील अपेक्षित यशासाठी उत्तम राहील. या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्या पंचम स्थानाचा स्वामी ग्रह शुक्र मीन या त्याच्या उच्च राशीमध्ये कर्मस्थानातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे जी मंडळी interior designing, fashion designing, graphic designing, photography, multimedia, share market, finance, त्याचप्रमाणे फायनान्स मॅनेजमेंट, बिझनेस मॅनेजमेंट, नाटक, सिनेमा, कला अशा क्षेत्राशी किंवा या विषयातील क्षेत्रात जाण्याकरता शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना हा महिना चांगल्या निश्चित लाभाचा राहणार आहे. तेव्हा आपल्या अभ्यासावर पूर्ण फोकस वाढवा. वेळ चांगली असली तरी प्रयत्न मात्र जोरकस करावे लागतात, कारण प्रयत्नांशिवाय यश मिळत नाही. चांगल्या भरीव कामगिरीसाठी, कारण यश कष्टाने, मेहनतीने आणि अभ्यासानेच मिळते. बऱ्याच काळापासून रखडलेले विवाह 14 मे नंतर विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी, विवाहाचा निर्णय घेण्यासाठी आणि विवाह करण्यासाठी म्हणजे मुहूर्त काढण्यासाठी अगदी ही वेळ उत्तम असणार आहे 14 मे नंतर. तेव्हा अगदी 14 मे नंतरचा कोणताही शुभ मुहूर्त आपण विवाहासाठी निवडू शकतो. याच गुरुग्रहाची शुभदृष्टी आपल्या व्यवसाय स्थानावर पुढील वर्षभरासाठी उत्तम पडत राहणार असल्यामुळे व्यावसायिक प्रगतीसाठी, व्यावसायिक वृद्धीसाठी, वाढीसाठी इथून पुढील वर्ष अत्यंत उत्तम राहणार आहे आपल्या मिथुन राशीला. सुरुवात मात्र या महिन्यापासून होते आहे. आपणही सुरुवातीची तयारी जोरकसपणे करा. संततीसाठी सुद्धा या काळात आपण निर्णय घेऊ शकता. तर आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हा कालखंड उत्तम राहील. त्यांच्यासाठी काही आर्थिक नियोजन करणार असल्यास अवश्य या मे महिन्यात आपण ती सुरुवात करू शकता, अर्थात 14 मे नंतर. आरोग्याचा विचार करता आपल्या जोडीदाराच्या आरोग्यावर 14 मे पर्यंत विशेष लक्ष द्यायचे आहे. तर आपल्या स्वतःच्या आरोग्यासंदर्भात सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन जरा जास्त सांभाळायचं आहे. वाताचा त्रास या महिन्यात थोडा जास्त वाढू शकतो, त्यामुळे थोडंसं पथ्य सांभाळून करा. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून अशाच पद्धतीने सखोल विस्तृतपणे करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन याबद्दलची संपूर्ण माहिती आधी जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहजरित्या हे मार्गदर्शन घेऊ शकता अगदी आपल्या घर बसल्या. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही नेहमी देत असतो. हा एकच नंबर आहे ज्याच्या माध्यमातून आपण संपर्क करू शकता आमच्या कार्यालयात व्हॉट्सअप मेसेजद्वारे. या महिन्यात शेअर मार्केटचा जर विचार केला गुंतवणुकीसाठी तर आपल्याला हा महिना pharma, banking, logistic, finance, infra, steel, oil, petrochemical या सेक्टरमध्ये विशेष फायदा मिळवून देईल. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना शुभ आणि लाभाचा उत्तम राहणार आहे. नवीन डिमॅट अकाउंट सुरू या महिन्यात अवश्य करू शकता. सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याकरता हा महिना तसाही शुभ आहे. मंडळी, ही होती या महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या मिथुन राशीसाठी. आता मात्र आपण जाणून घेऊया चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार थोडक्यात परंतु महत्त्वाचं ते म्हणजे ह्या सगळ्या महिन्यातल्या प्रत्येक दिवसाचं दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती समजायला अजून सोपी जाईल. तर पहिले जे 7 दिवस आहेत, 1 ते 7 मे, हे आपल्या कुंडलीसाठी, राशीसाठी उत्तम आनंद देणारे राहतील. स्वतःच्या व्यक्तिमत्वावरती काम करण्यासाठी शुभ आणि अनुकूल दिवस आहेत. काही महत्त्वाच्या भविष्यातील गोष्टींवर निर्णय घेण्यासाठी, नियोजन करण्यासाठी या काळात आपण थोडंसं जर प्रयत्न वाढवताय तर खूप सुंदर फळ मिळेल. कुटुंबासाठी आर्थिक निर्णय घ्यायचे आहेत, आर्थिक उत्पन्न वाढवायचं आहे, लोकसंपर्क वाढवायचा आहे, त्यासाठी या काळात अवश्य जोरकस प्रयत्न करा, चांगला लाभ होईल. त्यामुळे मानसिक प्रसन्नता वाढवणारा काहीसा हा कालखंड राहतो आहे. पदप्रतिष्ठा, मानसन्मान सुद्धा मिळायला हा कालखंड आपल्याला खूप मदत करेल. त्यामुळे काही नवीन विचार, नवीन निर्णय घेण्यासाठी ही वेळ उत्तम.
8, 9, 10 मे घराच्या संदर्भातल्या गोष्टींच्या खरेदीसाठी उत्तम दिवस. वाहन किंवा मौल्यवान वस्तूंची खरेदी यासाठी हे दिवस शुभ राहतील. ज्यांना नवीन घर घ्यायचं आहे त्यांनी नवीन प्रोजेक्टला भेट देण्यासाठी अवश्य प्लॅनिंग करू शकता या 3 दिवसात. पुढचे 2 दिवस 11-12 मे विद्यार्थ्यांना विशेष शुभ राहतील. आपल्या मुलांसाठी काही महत्त्वाचे निर्णय पालक म्हणून आपल्याला घ्यायचे असतील तर या काळात आपण हे निर्णय घेऊ शकता. प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी उत्तम दिवस 13, 14, 15 मे. व्यवहारामध्ये मात्र सावधानता ठेवा, कुठलीही नवीन गुंतवणूक नका करू. नवीन खरेदी विक्री या काळात थोडी टाळलेली बरी राहील. उसनवारी आणि उधारी बिलकुल नको. नाहक खर्च वाढतील, थोडंसं आरोग्यावरती आणि पैशाच्या खर्चावर लक्ष द्या. 16-17 मे व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी, कोर्ट कचेरीची कामं करण्यासाठी, गाठी भेटी घेण्यासाठी, कागदपत्रांची कामं पूर्ण करण्यासाठी विशेष शुभ दिवस. वैवाहिक जीवनातील आनंदाचे क्षण या काळात अनुभवायला खूप सुंदर मिळतील. 18-19 मे सांभाळा. महत्त्वाचे निर्णय या काळात शक्यतो टाळा किंवा योग्य मार्गदर्शन घेऊनच निर्णय घ्या. नवीन कामाची सुरुवात या दिवसात कृपया करू नका. आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. पुढचे 20 ते 26 मे हे 7 दिवस उत्तम लाभ, शुभ परिणाम मिळवायला मदत करतील. राजकीय आणि सरकारी वरिष्ठ अधिकारी लोकांशी नवीन संबंध प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर अवश्य या काळात करा. आनंद व सुख वाढवणारा हा कालखंड असेल. नवीन लोकांशी संबंध येतीलच जे भविष्यासाठी आपल्याला शुभ राहतील. तर अचानक जवळपासच्या प्रवासाचे योग सुद्धा या काळात तयार होताना दिसत आहेत. धार्मिक स्थळांना भेट देण्यासाठी हे दिवस उत्तम. कामाला भाग्याची साथ मिळणारे हेच ते दिवस. 27-28 मे कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या, खर्चावर नियंत्रण करा, महत्त्वाच्या आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी टाळा. चोरी, फसवणूक, फ्रॉड होण्याची शक्यता या काळात थोडी जास्त राहील, तेव्हा सावध राहा. 29 ते 31 मे हे महिन्याचे शेवटचे दिवस. आत्मविश्वास वाढवणारे अनुभव या काळात चांगले मिळतील. मनासारखं परिणाम साध्य होणारे दिवस, आनंद उत्साह चांगला राहील. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवायचे तर त्यासाठी महाविष्णूंच्या आराधना आणि उपासना छानपैकी वाढवा. रोज ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप एक माळ कोणत्याही वेळेत अवश्य करा. तर या महिन्यातल्या बुधवार आणि एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण सुरू ठेवा. म्हणजे ही होती आपल्या मिथुन राशीची या मे महिन्यातली संपूर्ण अतिशय सुंदर अशी माहिती. मंडळी, आपल्याला विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही पाठवायचं असेल, मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये गुगल फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला सगळं व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. तसेच तुम्ही मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, यंत्र ही सुद्धा जर आपल्याला ऑर्डर करायचे असतील तर आधी व्हॉट्सअप मेसेज करा, जाणून घ्या त्याबद्दल आणि नंतर आपल्या ऑर्डर्स अवश्य बुक करू शकता. आणि काही महत्त्वाची माहिती आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, अवश्य जाऊन त्यातून माहिती घेऊ शकता. मंडळी, असा हा मिथुन राशीसाठी राहणार आहे हा मे महिना. आनंदाचा राहो, सुखाचा राहो, हीच भगवंताचरणी प्रार्थना करूया आणि घेऊया विश्रांती या ठिकाणी. पुढच्या भागात कर्क राशी पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.